नीती, भावना आणि पथ्य. नीती, भावना आणि पथ्य सांभाळा हेच खरे संस्कार. उपस्थित असणाऱ्या सर्व श्रोत्यांना या मिथुन सोपानराव आटोळे पाटीलच्या वतीने मनपूर्वक नमस्कार, नमस्कार, नमस्कार. परवा परवाची गोष्ट आहे, परवा परवाची गोष्ट आहे. पुणे बँगलोर महामार्गावर एका हिरो होंडा गाडीवर नवरा बायको आणि त्यांचा दहा बारा वर्षांचा मुलगा गाडीवर बसले होते. पावसाळ्याचे दिवस होते. पावसाळ्यामध्ये हायवेवरती यांची गाडी भयान वेगाने चालली होती. गाडीचा वेग वाढतच होता, पावसाची रिपरिपही वाढत होती आणि अचानक समोरून भरधाव वेगाने एक ट्रक धावून आला आणि क्षणातच डोळ्याचं पातळ लावताना लावता तोच त्या ट्रकनं हिरो होंडाला धडक दिली आणि नवरा नवरा ट्रकच्या चाकाखाली गेला. बायको रस्त्याच्या कडेला पडली, पोरग दूर जाऊन धडपडलं आणि क्षणात होत्याच नव्हतं घडलं. रस्त्यावरती एक विदीर्ण वातावरण पसरलं. नवरा रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावरती पडला. बायको धावत गेली, नवऱ्याच्या छातीवरती डोकं ठेवून डसडसा डसडसा रडू लागली आणि रडता रडता एकदम ती अचानक भानावरती आली आणि भानावर येताच तिला जाणवलं, अरे ज्या नवऱ्याबरोबर स्वतः जन्माच्या आयुष्याची नाती मी जोडली होती, ज्या नवऱ्याबरोबर जीवनाची वाटचाल करायची होती, तो नवरा तर मला अशाच अर्ध्याच रस्त्यावरती सोडून गेला. परंतु ज्याच्यासाठी जगायचंय तो माझा मुलगा कुठे आहे, ते माझं बाळ कुठे आहे? आईने इकडे तिकडे कावऱ्या बावऱ्या नजरेनं बघितलं तर आईला तर दहा बारा वर्षाचा मुलगा रस्त्याच्या कडेला पडलेल्या खड्ड्यामध्ये दिसला. पोरगं कसं तरी धडपडत धडपडत वर आलं आणि त्यानं काडकड आईने मिठी मारली आणि आईने मिठी मारताच आई जोराने आईने पुन्हा हंबरडा फोडला आणि जोरात किंकाळी फोडली. अहो अर्थ किंकाळीत आई तिच्या कोणत्या कानठळ्या बसल्या, पाखरे उडाली आणि हंबरडे उठले. त्या आईने मुलाला मिठी मारली आणि आई ढसढसा ढसढसा रडू लागली. पोरगं नुसतं एकटक नजरेने आईकडे बघत बसलं होतं. आईला वाटलं पोराने काहीतरी बोलावं, आईने वाटलं की पोराने रडावं. अरे पण नुसतं पोरगा खिन्न नजरे नुसतं आईकडे बघत होतं. आईला काहीतरी जाणवलं. आईने मुलाला गदगद हलवलं, गदगद हलवलं आणि म्हणाली, अरे बाळ, ए बाळ बोल ना रे, अरे बाळ बोल रे, अरे तुझे वडील तरी बोलत नाही, तू तरी बोल रे, ए राजा मला एकदा तरी आई म्हण, अरे लेकरा मला एकदा तरी आई म्हण रे, एकदा तरी आई म्हण. मित्रांनो, पोरग एक झालं, दोन झालं, काही बोलत नव्हतं. आईला वाटलं आज बोलेल, उद्या बोलेल, परवा बोलेल, चार दिवस झाले, चार महिने झाले, पोरग काही केलं बोले ना. अहो आपल्या स्वतःच्या बापाचा मृत्यू उघड्या डोळ्याने बघितला आणि पोराची वाचाच हरवून गेली होती. पोरग मुक होऊन बसलं होतं. आईला वाटलं पोरग आज बोलेल, नक्की बोलेल, उद्या बोलेल, नक्की बोलेल. आईच्या जर संवेदना ह्या सगळ्या कोमात जाऊन बसल्या होत्या.
आणि अशातच एका दिवशी दिवसामागून दिवस जात होते, काळ पुढे पुढे सरकत होता. आणि अशातच एका दिवशी एकतीस मे अहिल्या जयंतीचा दिवस होता. आणि या अहिल्या जयंतीच्या दिवशी त्या मुलाच्या घरासमोर मुलाच्या घराजवळ अहिल्या जयंतीच्या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. उंट, घोडे, हत्तीच्या संगे मिरवणूक काढली होती. सात घोड्यांच्या रथामध्ये अहिल्यादेवींची प्रतिमेची मिरवणूक काढली जात होती. आणि प्रतिमा ही कशी बघा, एका अश्वावरती आरूढ झालेली ती महाराणी अहिल्यादेवी, एका हातामध्ये तलवार आणि एका हातामध्ये भाला आणि रणरागिणीचा आई महिषासूर मर्दिनीचं रूप धारण केलेली ती अहिल्या आणि त्या अहिल्याच्या प्रतिमेची मिरवणूक काढली जात होती. त्या रथामध्ये ढोल नगारे ताशे वाजत होते, तोफा उडवल्या जात होत्या, दारू गोळा उडवला जात होता. आणि अशा प्रकारचा धूम धडाक्यात अहिल्यादेवींच्या जयंतीची, अहिल्यादेवींच्या प्रतिमेची मिरवणूक काढली जात होती. मिरवणूक वाजत गाजत वाजत गाजत पोराच्या घरासमोर आली आणि पोराच्या घरासमोर येताच पोराने ती मिरवणुकीचा आवाज ऐकला. पोरगं कावळ्या बावळ्या नजरेने इकडे तिकडे बघू लागलं आणि बघता बघता त्या मिरवणुकीमध्ये सामील झालं. पोरगं मिरवणुकीमध्ये सामील झालं आणि पोराने मिरवणूक बघितलं. त्या आई महिषासूर मर्दिनी आपल्या अहिल्यादेवींची प्रतिमा बघितली आणि पोराच्या मुठी आपोआप आवळल्या गेल्या. छाती छाती तर अभिमानाने फुगली आणि मान मान तर कमालीची ताठ झाली. आणि तेवढ्यातच एक कार्यकर्ता भंडारा घेतला आणि एका कार्यकर्त्याने भंडारा आसमानामध्ये उधळला. अहो भंडारा पोराच्या अंगावरती पडला, पोरग भंडाराने माखलं आणि तेवढ्यात त्याच्या कानावरती आला येळकोट येळकोट. हा पोरग लगेच ताडकन बोलला, जय मल्हार. सगळी एका जागेवरती थांबली आणि पोराकडे सगळी अवाक होऊन बघू लागली. अरे जे पोरग गेली चार वर्षे बोलत नव्हतं, आज पोरग ते येळकोट येळकोट जय मल्हार बोलताय. हा सगळा प्रसंग बघितला त्याच्या माऊलीने, त्याच्या आईने प्रसंग बघितला आणि आई तर घरातून धावत आली आणि आईने त्या मुलाला गाढ करून मिठी मारली आणि म्हणाली की बाळ, अरे बाळ तू बोलतोयस, बाळ तू बोलतोयस. अरे तेव्हाच ते बाळ म्हणाले की होय आई, अगं आई मी ज्यावेळेस बोलू शकत नव्हतो त्यावेळेस मी अहिल्यादेवींचा इतिहास एका पुस्तकामध्ये वाचला होता आई, म्हणूनच तर आई मी अहिल्यादेवींना बघताच माझ्या आपसूक तोंडातून गेलं का आई येळकोट येळकोट जय मल्हार. आई बघ मी बोलतोय, आई आई बघ मी बोलतोय. मित्रांनो, आपल्याला प्रश्न पडतो की गेली चार वर्ष झालं जे पोरग बोलत नव्हतं ते पोरग अहिल्यादेवींना बघताच अचानक येळकोट येळकोट जय मल्हार म्हणतं तरी कसं? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर एकदम साधं आणि सोपं आहे. पोरग येळकोट येळकोट जय मल्हार म्हणणार तरी कसं नव्हतं, कारण पोरग हे धनगराच होतं.
भंडारा बघताच, अहिल्या देवींना बघताच ज्याच्या तोंडातून येळकोट येळकोट जे मल्हार निघतं तो आपला धनगर राजाच असतो. मित्रांनो, हे तुमच्या हृदयामध्ये साठवून ठेवा. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढंच की सिंह जेव्हा गर्जना करतो, सिंह जेव्हा गर्जना करतो तेव्हा जंगल घाबरतं. वीज जेव्हा कडाडते तेव्हा धरणी माता कापते. ज्वालामुखी जेव्हा उसळतो तेव्हा कणा कणाची लाही लाही होते. आणि अहिल्या देवीचं आणि येळकोटाचं नाव ऐकताच त्याच्या तोंडातून आपसूक जय मल्हार निघते. त्याचीच जात ही धनगर राजाची शोभते, त्याची जात ही धनगर राजाची शोभते. मित्रांनो, आज आपण सर्वांनी इथं अहिल्या जयंतीच्या उत्सवाचं आयोजन केलेलं आहे. आज तुम्ही मला इथं बोलण्याची संधी दिली. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे बजरंग मामा खटके आणि ज्यांनी आपल्या उभ्या महाराष्ट्रात पिवळं वादळ उठवलं ते आपले सर्वांचे लाडके, आपल्या आजोबांसारखे असणारे बापू बिरू वाटेगावकर, या सर्वांचे मी स्वागत करतो आणि मी माझ्या मूळ विषयाकडे वळतो. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जन्माचं व्याख्यान मांडतोय, तर हे आई, हे आई तू ऐकायला ये आणि हे मोर गावाच्या मोरेश्वरा, हे मोर गावाच्या मोरेश्वरा तू आशीर्वाद आहे आणि शिंगणापूरच्या शंभूदेवा तू डोला यल आहे आणि जेजुरीच्या खंडेराया, जेजुरीच्या खंडेराया तू भंडारा उधळीत आहे आणि रामटेकाच्या रामराया तू झांजा वाजवत आहे. अगं कोल्हापूरची आई, अगं कोल्हापूरची आई माझे पाठी राखीन आहे आणि काही चुकलं मागलं तर आम्हाला तू सुचवायला आहे, काही चुकलं मागलं तर तू आम्हाला सुचवायला आहे. आणि जरंड्याच्या मारुतराया तू तर समळ वाजवत आहे. आज अहिल्यादेवींच्या जयंतीचा व्याख्यान ऐकण्यासाठी या महाराष्ट्राच्या गंगांनो या, या महाराष्ट्राच्या पवनांनो या, या दूधसागराला फेसाळत या हे राजापूरचे गंगे, सहस्त्र शीर्षा सह्याद्रिये, सात पुड्यासह सात कड्यासह किल्ल्याच्या अवघड बुरुजांनो या, तटकोटांनो या आणि चौडीच्या राजवाड्यांच्या दार खिडक्यांना तुम्हीही या. आज ग्रह नक्षत्रांनो या, चंद्र सूर्यांनो या, या सप्तसागरांनो या, या दाही दिशांनो या आणि या संत सज्जनांनो या आणि या तेहतीस कोटी देव देवतांनो, तुम्ही आज अहिल्या जयंतीच्या उत्सवास आम्हास आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही अवघे अवघे या, तुम्ही अवघे अवघे. मित्रांनो, त्या अंधाऱ्या रात्री मी घरामध्ये एक तास बसलो. अचानक अचानक सोसाट्याचा वारा सुरू झाला. ढगांचा गडगडाट आणि विजांचा लखलखाट होऊ लागला आणि माझ्या घरातील दारा खिडक्या एकमेकांवरती दणादण दणादण आदळू लागली आणि तेवढ्यातच मुसळधार पावसाला सुरुवात झाली आणि विजेचा लखलखाट आणि ढगांचा गडगडाट होऊ लागला. अहो वीज ही अशी, वीज ही अशी की जसा दोन तलवारींचा टंकार एकमेकांवरती व्हावा आणि झंकार निघावा अशी तळपळत होती ती वीज. आणि भगवान शिवशंकराच्या जटेतून गंगा सुटावी असा पावसाचा शितोडा चालूच होता.
आणि त्याच भयानक पावसाळ्यात माझ्या घरातील अचानक वीज गेली आणि लाईट गेली. अहो, अचानक वीज जाताच सर्वत्र भयान काळोख पडला आणि काय करावं, कधी करावं, कसं करावं, काय सुचेना, काय सुचेना मला. आणि तेवढ्यातच एक वीज चमकली. वीज चमकली आणि थोडासा प्रकाश पडला आणि त्याच प्रकाशात मला माझ्या समोर पडलेल्या एका इतिहासाच्या पुस्तकाची पानं फडफड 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 करताना दिसली. मित्रांनो, मी कसा बसा त्या पुस्तकापर्यंत पोहोचलो. मी कसा तरी कंदिलाचा शोध घेतला आणि कसा तरी कंदील लावला आणि कंदिलाचा उजेड पडताच मला त्या इतिहासाच्या पुस्तकाचं नाव दिसलं. मित्रांनो, ते इतिहासाचं पुस्तक होतं, माझ्या महाराष्ट्राचा इतिहास होता आणि त्या इतिहासाचं पुस्तक होतं त्या राजयोगिनी अहिल्यांच्या जीवन चरित्रावरती. मित्रांनो, ते पुस्तक होतं आणि पुस्तकाचं नाव होतं राजयोगिनी अहिल्या. राजयोगिनी अहिल्या. त्या पुस्तकात दिला होता माझ्या महाराष्ट्राचा इतिहास. त्या पुस्तकामध्ये दिला राजयोगिनी अहिल्यादेवींचा इतिहास. मित्रांनो, तो इतिहास असा होता की दाट दाट अगदी घनदाट अरण्य होतं ते दंडकारण्य. दिवसाही अंधार वाटावा अशी किर्र झाडी होती. वृक्षांचे शेंडे आभाळाला टेकण्यासाठी स्पर्धा करत होते. जंगलामध्ये भयानक पशु पक्षी, विषारी साप, अजगर. अहो, नाव ऐकलं तरी या दंडकारण्याचं नुसतं अंगावरती काटा होईल. मित्रांनो, याच दंडकारण्यामध्ये एके दिवशी नवलच घडलं. नवल असं घडलं की प्रभू रामचंद्र, सीता आणि लक्ष्मण तिघे वनवासासाठी या दंडकारण्यामध्ये आले आणि तिघांची पावले या दंडकारण्याला लागली. त्यावेळेस सीतेच्या पावलाने प्रवेश केला दंडकारण्यामध्ये तो प्रेमाने, लक्ष्मणाच्या पावलाने प्रवेश केला तो बंधुतेने, आणि प्रभू रामचंद्रांच्या पावलाने प्रवेश केला तो संस्कृतीने. आणि गोदावरीच्या तीरावरती ही सहा पावले विसावली आणि या अरण्याचा तपोवन झाला. तपोवनाचे आश्रम झाले, आश्रमांची गावे झाली, गावांना बाळसे आली, मग त्याच्यातून नगरे झाली आणि मग आणि मग त्याच्यातून राजा, प्रजा, सैन्य, सिंहासन यासह साकार झाला तो माझा महाराष्ट्र. आणि इथूनच सुरुवात झाली तर दैदिप्यमान, वैभवशाली, कर्तृत्वशाली, पराक्रमी, ऐश्वर्यशाली अशा माझ्या महाराष्ट्राच्या संस्कृतीची. आणि त्याच वेळेस मित्रांनो, महाराष्ट्रात दिग्विजयांचं युग सुरू झालं होतं. धर्म, शास्त्र, ज्ञान, कला, तत्वज्ञान, शौर्य, औदार्य विकसित झालं होतं माझ्या महाराष्ट्रात. पराक्रमाची असीम हौस तरुणांच्या अंतःकरणात सतत फुलू लागली होती आणि पाळण्याच्या झोक्याबरोबर महत्वाकांक्षा या उंच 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 चढू लागल्या होत्या आणि चतुरंग सेना या सुसज्ज झाल्या होत्या आणि पंडित सभा या तत्व मंथन करू लागल्या होत्या आणि याच कर्तृत्ववान मनगटांचे इतिहास घडू लागले होते. राजांनी, कवींनी, पंडितांनी, मुत्सद्यांनी, शेतकऱ्यांनी, शिल्पकारांनी, स्त्रियांनी, संतांनी, सर्वांनी अगदी मोठ्या भक्तिभावाने आणि हौसेने आपला महाराष्ट्र हा सर्वांगीण सजवला होता. अहो, शातवाहनांपासून ते यादवांपर्यंत अनेक राजघराण्यांनी धर्मराज्य देखील केले आपल्या महाराष्ट्रावर. इसवी सन पूर्व दोनशे ते बाराशे एकाहत्तर महादेवराव यादवांपर्यंतच्या काळात या महाराष्ट्राचं वैभव हे चंद्रकलेसारखं कले कलेने कले कलेने वाढतच गेलं. अहो, देवालय इतकी अप्रतिम होती की विश्वकर्म्याने सुद्धा अरे वा वा म्हणून मान डोलवावी आणि दगडाला हसवून त्यांनी दैवत्व प्राप्त करून दिले होते. खेडोपाडी आनंदात होती. भीमा, पूर्णा, तापी, कृष्णा, नर्मदा, गोदावरी सुप्रसन्न वाहत होत्या आणि गोठ्यात गोठ्यात तर गाई गुरांची वासरांची दाटी होत होती आणि सरस्वती सरस्वती तर आपल्या चारही हाताने ओंजळ करून आपल्या महाराष्ट्रावरती ज्ञानदान करत होती. एकंदरीत माझ्या महाराष्ट्राचं हे वैभव दुथडी भरून वाहत होतं. आणि ह्याच अजय अशा योद्ध्यांचा, रणरागिणींचा इतिहास वाचत असताना मित्रांनो, हाच अहिल्यादेवींचा इतिहास वाचत असताना मित्रांनो मला अचानक गाढ झोप लागली. गाढ झोप लागली आणि झोपेत जाताच मला एक स्वप्न पडलं. स्वप्न पडलं की आकाशातून एक लखलखणारी वीज माझ्या देहावर येऊन पडते आणि माझ्या अंगामध्ये एक अभेद्य अशी वीर संचारते आणि आणि त्याच वेळेस स्वर्गातून पृथ्वीतलावर एक श्वेत वस्त्र परिधान केलेली, एका हातामध्ये भगवान शिवशंकराची पिंड आणि दुसऱ्या हातामध्ये बेलपत्र धारण केलेली आणि खांद्यावरती शाल, अशी एक ओजस्वी तेजस्वी देवी स्वर्गातून पृथ्वी तलावर येऊन अवतरली आणि मला म्हणाले की उठ धनगर राजा, उठ, उठ धनगर राजा उठ, वारसा तुझ्या शौर्याचा, वारसा तुझ्या शौर्याचा, हाती बळ वज्राचे, अरे उठ धनगर राजा, कारण रक्त तुझे सम्राटाचे, रक्त तुझे सम्राटाचे. अंगार भरल्या डोळ्यातून, अंगार भरल्या डोळ्यातून बरसू दे न्यायाचा राग. अरे उठ धनगर राजा, मागितली वर्षानुवर्ष भीक, आता फक्त हक्क माग, आता फक्त हक्क माग. मित्रांनो, आज अहिल्यादेवींचा इतिहास वाचत असताना मित्रांनो, आज आपण इथं अहिल्या जयंतीच्या उत्सवाचं आयोजन केलेलं आहे. मित्रांनो, लक्षावधी वर्षानंतर एखादा धर्मात्मा जन्माला येतो. कित्येक कित्येक काळ शोधल्यानंतर एखादा कस्तुरी मृग सापडतो, हजारो शिंपले उघडल्यानंतर एखादा मोती सापडतो आणि लाखो घोड्यात एखादा घोडा कुठं श्यामकर्ण घोडा म्हणून सापडतो. परंतु मित्रांनो, मनासारखी राणी आणि राणीसारखी मन असणारे अहिल्या देवीसारखी पुण्यश्लोक मात्र कुठंच आढळत नाही. मित्रांनो, याच गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे. परंतु मित्रांनो, शोकांतिका ही या गोष्टीची वाटते की याच लोकोत्तर लोक कल्याणकारी राणीचा, या राणीने अठ्ठावीस वर्ष जगाच्या पाठीवरती राज्यकारभार करून दाखवला, एक आदर्श बनवला आणि याच राणीचा, याच अहिल्यादेवी होळकरांचा आज इतिहास आपल्याला कुठल्याही पाठ्यपुस्तकामध्ये सदा बघायला सुद्धा मिळत नाही. मित्रांनो, दुर्दैव वाटतं या गोष्टीचं की अहिल्यादेवीचा इतिहास आपल्याला वाचायला सुद्धा मिळत नाही. आज कित्येक कित्येक ठिकाणी अहिल्यादेवी कोण होत्या, अहिल्यादेवींनी कसा राज्यकारभार केला हेच माहीत नाही. मित्रांनो, मध्ये मी चाललो कार्यक्रमाला, आजी म्हणाले अहिल्यादेवीचा कार्यक्रम आहे होय. मला वाटलं आई आमच्या आजीला अहिल्यादेवी माहीत नसतील. मित्रांनो, मी आई आमच्या आजीला विचारलं की आजी तुला कसं काय अहिल्यादेवी माहिती? तेव्हा आमची आजी म्हणाली, अरे म्हणजे पप्या, आम्हाला चौथीला असताना अहिल्यादेवीचा एक धडा होता पुस्तकात, आमच्या इतिहासाच्या पुस्तकात अहिल्यादेवींचा होता, हातामध्ये पिंड घेतलेली आणि बेलपत्र धारण केलेली एका देवीचा धडा होता, तीच अहिल्यादेवी. मला एवढं आठवत नाही, पण आम्हाला धडा होता हे मात्र नक्की. मित्रांनो, मग मी येताना विचार केला, मग तोच आपल्या अहिल्यादेवींचा इतिहास, तो इतिहासाचा धडा गेला तरी कुठं? मित्रांनो, काही समाज कंटकांनी आपल्या अहिल्यादेवींचा इतिहास हा मित्रांनो त्यांनी यशस्वीपणे आपला इतिहास हा लपवून ठेवलेला मित्रांनो. आणि मित्रांनो, दुःख याच गोष्टीचं वाटतं की आपल्या कित्येक जणांना तरी अहिल्यादेवीचा इतिहास माहीत नाही. परंतु मित्रांनो, माझंही तुम्हाला एक आव्हान आहे की जोपर्यंत या फलटणमध्ये तुमच्यासारखे तरुण तडफदार कार्यकर्ते आहेत, जोपर्यंत हा मिथुन सोपानराव आटोळे पाटील आहे, जोपर्यंत बसणार आहे आणि जोपर्यंत बापू बिरू वाटेगावकर आहे, तोपर्यंत अहिल्यादेवींचा इतिहास आम्ही पुसू देऊ देणार नाही मित्रांनो. आणि याच आपल्या कार्यक्रमाची प्रचिती म्हणूनच अहिल्यादेवींचा इतिहास आज कित्येक संकट तुमच्यावरती येऊन सुद्धा तुम्ही अहिल्यादेवींचा इतिहास जागा करण्याचं ठरवलं. मित्रांनो, हे आपलं घवघवीत यश आहे, याचं याबद्दल मी तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक मनापासून अभिनंदन करतो. अहिल्यादेवींनी आपला राज्यकारभार करत असताना अनेक लोकोत्तर लोकोपयोगी कामे करून घेतली. मग त्याच्यामध्ये बद्री केदारनाथ इथे तीन हजार फूट उंचीवर बांधलेली दगडी कुंड किंवा धर्मशाळा त्या काळी असतील. पुणे ते महेश्वर अशी तीन टप्प्यांची केली त्यांनी टपाल व्यवस्था असेल त्या काळी. पुणे ते काशीपर्यंत बांधले त्यांनी दुतर्फा, पुणे ते महेश्वरपर्यंत दुतर्फा बांधलेला रस्ता असेल. अनेक शिवमंदिरांचा अहिल्यादेवींनी जीर्णोद्धार केला होता. शिवाच्या त्या असीम अशा भक्त होत्या, परंतु मित्रांनो त्या धर्मांध नव्हत्या. माझी अहिल्यादेवी होळकर मित्रांनो, आणि अहिल्यादेवींनी दाखवून दिलं की माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागणे, माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागणे म्हणजे माणुसकी, आणि हाच खरा मानवता धर्म. अहिल्यादेवींनी राज्यकारभार करत असताना अहिल्यादेवींना अनेक दुःख सागराला त्यांना समोर जावं लागलं, तरी त्यातून त्यांनी आज जसं तुम्ही मित्रांनो जसा मार्ग काढला, अगदी तैसाच मार्ग अहिल्यादेवींनी सुद्धा आपल्या राज्यकारभार करत असताना काढले. मग त्याच्यातच एके दिवशी अहिल्यादेवींच्या मुलाच्या मृत्यूनंतर, मालेरावांच्या मृत्यूनंतर गंगोबा तात्या या पेशव्यांच्या सरदाराकडून रघुनाथराव पेशव्याला एक गुप्त बातमी अशी दिली की रघुनाथराव अहिल्यादेवींचा वारस मालेराव वारला आहे, अहिल्यादेवींची लागलीच दौलत जप्त करून टाका आणि आपल्याला सामील करून घ्या. रघुनाथराव सुद्धा डोकं फिरलं आणि रघुनाथरावाने लागलीच पाच हजार सैन्याची फौज घेतली आणि अहिल्यादेवींच्या थेट दौलतीवरच चालून आला. आणि अहिल्यादेवींना ज्यावेळेस कळालं की रघुनाथराव पेशवे खुद्द पाच हजार सैन्याची फौज घेऊन आमच्या दौलतीवर चालून येतोय, त्यावेळेस मित्रांनो त्या रणचंडिकेने लागलीच एक पिवळं वादळ उठवलं आणि त्या अहिल्यादेवींनी लागलीच दोनशे पन्नास स्त्रियांची हत्यारबंद फौज केली आणि एक रणनीतीप्रमाणे एक मुस्तैदीपणे एक पत्र पाठवलं रघुनाथराव पेशवेला. मित्रांनो, त्या पत्राचा मजकूर असा होता.
की रघुनाथराव, रघुनाथराव तुम्ही मला अबला समजतास की दुबळी? मेले हो, त्या अहिल्याला तुम्ही दुबळी समजू नका. वेळ आली तर ही अहिल्या, मल्हाररावांची सून ही अहिल्या हातामध्ये तलवार आणि खांद्यावरती भाला घेऊन लढेल आणि अशी युद्धामध्ये धुमश्चक्री गाजवेल की श्रीमंतांच्या पेशव्यांच्या फौजेत सुद्धा भारी पडेल. मला तुम्ही अबला समजतास की दुबळी? माझ्याकडे दोनशे पन्नास स्त्रियांची हत्यारबंद फौज आहे आणि ती मी रणी उतरवेलच. रघुनाथराव, तुमच्याकडे जरी पाच हजार सैन्याची फौज असेल तरी माझ्याकडे दोनशे पन्नास स्त्रियांची फौज आहे. रघुनाथराव, तुम्ही जरी जिंकला, युद्ध जिंकला तरी रघुनाथराव तुम्ही पुरुष आहे, तुमच्याकडे जग दुर्लक्ष करेल. पण रघुनाथराव, जर का तुम्ही माझ्या हातातून हरला गेला ना, रघुनाथराव पुढे तोंड दाखवायला जागा उरणार नाही, बांगड्या घालून तुम्हाला बसावं लागेल. आणि रघुनाथरावांनी अहिल्यादेवींचं पत्र ऐकलं आणि रघुनाथरावांनी दडपण घेतलं. रघुनाथराव घाबरला. रघुनाथरावाच्या सैनिकांना इकडून तुकोजी होळकरांकडून निरोप आला की रघुनाथराव, शिप्रा नदी ओलांडाल आणि उतरून खाली याल तर तलवार या तलवार भेटेल, रक्ताला रक्त सांडेल, याचंच भान ठेवा आणि रघुनाथराव मगच पुढे पाऊल टाका. आणि आता तर रघुनाथरावाच्या सैनिकांनीच रघुनाथरावालाच लढण्यासाठी चक्क नकार दिला आणि म्हणाले की रघुनाथराव, तुम्ही आम्हाला शिंदेशी लढा सांगा, गायकवाडाशी लढा सांगा, पेशव्यांशी लढाई सांगा, पण त्या महान मातेशी अहिल्या देवीशी लढाई सांगाल तर आमच्याकडून कदापिही कदापि शक्य होणार नाही. आमचा तुम्हाला इथूनच राम राम. आणि रघुनाथराव पेशव्यांच्या सैनिकांनी तिथून अर्ध्याच लढाईतून माघार घेतली मित्रांनो. आणि अहिल्या देवींनी आपलं अहिल्या हे नाव सार्थक करून दाखवलं. मित्रांनो, अहिल्या अहिल्या, मित्रांनो नक्की अर्थ लागत नव्हता मला अहिल्याचा. मित्रांनो, मी माझ्या माझ्या एकदम अल्पशा बुद्धीनुसार मी कसा तरी प्रयत्न केला आणि अहिल्यादेवींची एक छोटीशी व्याख्या करण्याचा प्रयत्न केला तो आणि तो असा. मित्रांनो, अहिल्या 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 म्हणजे तरी नेमकं काय? अखिल पृथ्वीच्या साम्राज्याचे वैभव व्यक्त करणारे पाचही ग्रह अनुकूल आणि उचित असताना माणकोजी शिंद्यांच्या पोटी चौंडी येथे एक अद्वितीय अशी कन्या जन्माला आली आणि तिचंच नाव ठेवलं होतं अहिल्या. आणि जिकडं तिकडं चौंडीमध्ये अहिल्या अहिल्या अहिल्या. अहो मित्रांनो, अहिल्या म्हणजे तरी काय? अ ही आणि ल्या. अहिल्यामधला अ म्हणजे जिच्या डोळ्यामध्ये ज्वालामुखीसारखा अंगार भरलाय अशी ती राजमाता. अहिल्यामधला ही म्हणजे हिंमत वाली अशी राजयोगिनी. अहिल्यामधला अर्धा ल म्हणजे रघुनाथराव पेशव्याच्या पाच हजार सैनिकांना अर्ध्याच लढाईतून पळवून लावणारी ती रणरागिणी. आणि अहिल्यामधला या आणि अहिल्यामधला या म्हणजे या पृथ्वीची, या विश्वाची विश्वमाता, राजमाता, Punyshlok Ahilyadevi Holkar. आणि याच महान मातेला या मिथुनच्या वतीने, तुमच्या वतीने आणि देशाच्या तमाम शंभर कोटीहून अधिक असलेल्या जनतेच्या वतीने मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. संग वाघिणी तू
खेळ ग वाघिणी तू खेळ ग. डिडिंग डिपांग डिपांग डिडिंग डिपांग डिडिंग डिपांग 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 डिडिंग डिपांग. आणि पळचे तू मावली न रयतेस सावली ग, रयतेस सावली ग, रयतेस सावली. आणि सुखाची ही ठेव जणू पदरात बांधली ग, पदरात बांधली ग, पदरात बांधली. आणि ढोल तुझं तोटल गणले करुबी मुक्कल, आणि ढोल तुझं तोटल गणले करुबी मुक्कल. आणि असा कसा एकाएकी उलटला काळक, आणि आगीच्या या धकी संग वाघिणी तू खेळ ग. डिडिंग डिपांग डिपांग डिडिंग डिपांग डिडिंग डिपांग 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 डिडिंग डिपांग. अगं पापाची ही टोळ धाड लावशील परतुनी ग, लावशील परतुनी ग, लावशील परतुनी. आणि शांत ठेव मन तुझं कसोटीची वेळ ग, अगं शांत ठेव मन तुझं कसोटीची वेळ ग. आणि आगीच्या या धकी संग वाघिणी तू खेळ ग, वाघिणी तू खेळ ग, वाघिणी तू खेळ ग. अहिल्या देवींनी भगवान श्री आमच्या डोक्यावर आहे, घोंगडी आमच्या खांद्यावर आहे, लल्लाटी आमच्या भंडारा आहे. अरे हेच तर खरा ज्वालामुखीचा अंगारा आहे, मोडेल पण वाकणार नाही. हीच तर खरी रांगडी जात धनगराची आहे, हीच तरी खरी रांगडी जात धनगराची आहे. बेटा मासनी पण जरा प्रेमानं, बेटा मासनी पण जरा प्रेमानं नव धोक्यानं. जर केला आमच्याशी कुणी घात ऋषिकेश, जर केला आमच्याशी कुणी घात तर गुदमरून मराल, कारण मिठी हाय अजगराची आणि रांगडी जात आहे धनगराची. कोण म्हणतो हे धनगर भ्याड आहे? अरे हातामध्ये तर कुऱ्हाड आहे आणि कुऱ्हाडीचा दांडा तो येड्या बाबळीचा सोट आहे. आणि आज सगळीकडे फलटणमध्ये नुसतं येळकोट येळकोट आहे, येळकोट येळकोट. झळकू दे शौर्याचा बाणा डोळ्यातून तुझ्या, झळकू दे शौर्याचा बाणा डोळ्यातून तुझ्या. अरे उठ मर्द मावळ्या, कारण तूच आहेस धनगर राजा. हाती घेऊन तुझा सर्जा आणि राजा, हाती घेऊन तुझा सर्जा आणि राजा. अरे ए माझ्या धनगर राजा, कारण तुझीच गरज आहे या भूमी समाजा. आहे दिव्य चमक आणि भव्य धमक, आहे दिव्य चमक आणि भव्य धमक देहा डोळ्यात तुझ्या. नक्कीच होशील फते तू मोहिमेत तुझ्या. अरे तू लढ, तू लढ, बळ आहे मनगटात तुझ्या, कारण मागे आहे वारसा आई अहिल्या देवीचा तुझ्या, आई अहिल्या देवीचा तुझ्या. उपसून ती तळपती तलवार मिटून ठेव या माणुसकीच्या शत्रूंना आज, उपसून ती तळपती तलवार आणि मग बोल येळकोट येळकोट.